नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर तथा अंबरनाथच्या नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांचा सुपुत्र नगरसेवक ॲडव्होकेट निखिल अरविंद वाळेकर यांचा वाढदिवस शुभेच्छांच्या वर्षावाने साजरा झाला. यावेळी केक कापून निखिल वाळेकर यांना शुभेच्छा देण्यात आल्या. निखिल वाळेकर हे शिवसेनाचे कल्याण भिवंडी युवासेना निरीक्षक आहेत, तसेच अंबरनाथचे नगरसेवकही आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यात अंबरनाथ शिवसेना विभाग प्रमुख, संघटक, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी तसेच मित्रमंडळी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सत्य आणि स्पष्ट निर्भीड व्यक्तिमत्व असलेले निखिल वाळेकर हे अंबरनाथचे माजी भावी आमदार आहेत, अशी चर्चाही राजकीय वर्तुळात अंबरनाथ शिवसैनिकांमध्ये तसेच मित्रमंडळी, अंबरनाथ नगरवासियांकडूनही बोलली जात आहे. निखिल वाळेकर यांचा प्रभागात जनसंपर्क दांडगा आहे. प्रभागाच्या समस्या असो, त्वरित ॲक्शन घेत नगरपरिषदेकडे पाठपुरावा करत ती समस्या व त्याचे ताबडतोब निवारण करण्यात निखिल वाळेकर सातत्याने करत आले आहेत. प्रभागात करत असलेला कामाचा सपाटा, प्रभाग नागरिकांचा प्रत्येक सुखदुःखात जाऊन धावणारे नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर हे आमचे भावी आमदार आहेत, अशी चर्चा नागरिकात आहे. सर्वांनी निखिल वाळेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्यांना महाराष्ट्र राज्य कल्याण भिवंडी जिल्हाध्यक्ष व निरीक्षक म्हणून जबाबदारी दिली आहे. आपल्या कार्याशी एकनिष्ठ असलेले अंबरनाथचे नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात साजरा झाला. Bureau report, Indian TV news, Ambernath.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.